Sir Waghmare, Baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे या ठिकाणी आहे. टाकवे या ठिकाणी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके ये- यांच्या पुढाकाराने दहावीचे पेपर आज चालू आहेत. दहावीचे पेपर चालू आहे. दहावीच्या मुलांना यायला पण आणि शाळेमध्ये जाण्यासाठी पण आणि परीक्षेसाठी यायला पण त्यांनी जो गाडीचा जो प्रवास आहे तो मोफत उपलब्ध करून दिला आहे मुलांना. त्यामागची काही अडचणच राहिलेली नाही आणि जोपर्यंत परीक्षा आहे तोपर्यंत त्यांनी हा पुढाकार घेतलेला आहे, सुनील अण्णा शेळके, मावळचे लोकप्रिय आमदार. अ, आणि आपण आता टाकव्या या ठिकाणी आहे. टाकव्या या ठिकाणी माळेगाव पिंपरी की- माळेगाव सेवाधाम आश्रम शाळेच्या मॅडम, माळेगाव पिंपरी या ठिकाणी शिकवत असणाऱ्या जे प्रिन्सिपल आहेत अ, प्रभुने मॅडम, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅडम, आजचा दिवस तुम्हाला कसा वाटता आणि तुम्ही त्या मुलांबरोबर सुद्धा परीक्षेला गेलात, काय सांगू शकता तुम्ही याबद्दल?
नमस्कार, मी प्रमिला भालके, मुख्याध्यापिका, सेवाधाम ट्रस्ट आश्रम शाळा, माळेगाव खुर्द, तालुका मावळ, जिल्हा पुणे. या वर्षी मार्च दोन हजार पंचवीस ला आमच्या शाळेतली साधारणतः एक्केचाळीस मुलं परीक्षेला प्रविष्ट आहेत आणि या मुलांना सेंटर जे आहे ते वडगाव मावळ सेंटर आहे, न्यू इंग्लिश स्कूल, वडगाव मावळ. माळेगाव ते वडगाव मावळ हे अंतर आहे चाळीस किलोमीटर आणि या चाळीस किलोमीटर अंतरावर मुलांना दहावीच्या परीक्षेसाठी घेऊन येणं तसं खरं तर अवघड आहे, कारण सगळी मुलं दुर्गम भागातली आहेत, पालक आमचे गरीब आहेत आणि सगळ्या मुलांना परीक्षेला घेऊन येणं तसं अडचणीचं होतं. एसट्यांची सोय पण म्हणजे वेळेवर नाहीये. त्याच्यामुळं सुनील अण्णा शेळके यांनी अगदी प्रतिवर्षीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे माननीय सुनील अण्णा शेळके यांनी ही सोय मुलांच्यासाठी प्रवासाची करून दिली, उपलब्ध करून दिली. त्यामुळे मुलांना परीक्षेला घेऊन जाणं अत्यंत सोयीस्कर झालेलं आहे. त्यामुळं पालकांची पण चिंता मिटली, आम्हा शिक्षकांची पण चिंता मिटली आणि मुलांना त्यांच्या घरी राहून व्यवस्थित अभ्यास करून रोज पेपरला घेऊन येणं, पेपरला पुन्हा घरी आणून सोडणं, या गोष्टी आमच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या आहेत. त्यामुळं माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य आहे. परंतु दरवर्षीप्रमाणे हे जे सहकार्य आहे, या सहकार्यामुळं आम्ही सगळे शिक्षक, पालक या नेण्या आणण्यामुळं आणि प्रवासाची सोय केल्यामुळं आम्ही सगळे निश्चिंत आहोत. त्यामुळं माननीय सुनील अण्णा शेळके यांचं शाळेची प्रमुख या नात्यानं मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आमचे सर्व पालक, या पालकांच्या वतीने सुद्धा आदरणीय अण्णांच्या मी ऋणातच राहते. धन्यवाद.
खूप छान मॅडम, तुम्ही सांगितल्याबद्दल. आपल्याबरोबर विद्यार्थी आहे. काय सांगू शकतात विद्यार्थी तुम्हाला अण्णांनी ह्या गोष्टीची मदत केल्याबद्दल?
ह्या गोष्टीचा आम्हाला खूपच लाभ झाला आहे की अ, अण्णांनी आमच्यासाठीच नव्हे तर स- सगळ्या तालुक्यातल्या शाळांसाठीच अ, मो गाड्या दिल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही दुर्गम भागात राहतो, म्हणजे तळपे, अ, माळेगाव ते अ, वडगाव हे अंतर काहीतरी चाळीस किलोमीटर आहे आणि एवढ्या लांब जाण्यासाठी आम्हाला सकाळी साडेसात वाची सातची एस टी असते आणि ती जर हुकली तर मग पुन्हा जीप वगैरे अशा गाड्या करून जावं लागतात. तर अण्णांनी अ, म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे. असं म्हणतात की अ, जर मोठं व्हायचं असेल तर अ, मोठ्यांचा मान आणि लहानांच्या लहानांची ईर्ष्या न बाळगता आपण अ, त्या अ, आपण त्यांचा विचार केला पाहिजे. या अण्णा, तुम्ही आमच्यासारख्या लहान लहानांचा विचार करताय, तसंच मोठ्या माणसांचा मानही मोठ्या माणसांना मानही देताय. तुम्ही आमच्यासाठी इथपर्यंत जाण्याची सोय केली, याच्यामुळे आमचे पालक आणि आमचे शिक्षक हे तर अ, श- अ, खुश आहेतच. शिवाय तुम्ही आमची आमच्या पालकांच्या तसेच शिक्षकांच्या डोक्यावरचा एक भार हलका केलाय. त्यामुळे आम्ही आम्ही सर्व विद्यार्थी आणि आमचे शिक्षक तसेच पालक कायम तुमच्या ऋणात राहू. आमची मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
खूप छान दीदी, तू सांगितल्याबद्दल. अजून कोण हा, काय बोलू शकते?
नमस्कार, माझे नाव जयश्री सुनील शिंगोटे. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव सेवाधाम ट्रस्ट आश्रम शाळा, माळेगाव खुर्द. अण्णांनी जी सोय केली आहे ती खूपच उपयुक्त ठरलेली आहे, कारण माळेगाव ते वडगावचं अंतर चाळीस किलोमीटर आहे. रोज येण्या जाण्याची सोय असल्या न नसल्यामुळे पेपरचं टेन्शन आणि त्यातच येण्या जाण्याचं टेन्शन, हे दोन्ही टेन्शन घेऊन खरं तर कॉन्फिडन्स राहत नाही. पण अण्णांमुळे आमचा हा कॉन्फिडन्स वाढला आहे आणि येण्या जाण्याची सोय सुद्धा अधिक चांगली झाली आहे. त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद.
अजून तू अण्णांना काय स- म्हणजे तुझ्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगू शकते?
अशीच सोय करत राहा आणि सदैव आमच्या पाठीशी राहा. धन्यवाद.
खूप छान.
नमस्कार, मी गजानन ठोंबरे, सेवाधाम ट्रस्ट आश्रमशाळा माळेगाव या ठिकाणी शिक्षक आहे. आणि अ, सांगायचं म्हटलं तर दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी जे मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट सुनील अण्णा शेळके साहेब, आमदार साहेब यांनी जी अ, मुलांसाठी जाण्या येण्यासाठी ज्या सुविधा करून दिलेल्या आहे, त्या दुर्गम भागातील, पूर्ण मावळामध्ये ज्या दुर्गम भागामध्ये जे विद्यार्थी असतात की जा जाण्या येण्यासाठी प्रवासात त्यांना खूप अडचण येते, वेळोवेळी गाड्या नसतात आणि या अ, काळजीमुळे पालकांना आणि विद्यार्थ्यांनाही परीक्षेला सामोरे जावं लागतं. पण कार्यसम्राट अ, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके साहेब यांनी ज्या सुविधा करून दिल्या त्या त्या त्यामुळे पालक आणि विद्यार्थी निश्चिंत झाले आहे आणि चांगल्या पद्धतीनं पेपरकडं विशेष लक्ष देतील. हेच कार्य अ, अ, मावळ मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके साहेब यांनी सातत्यपूर्वक ज- सातवं वर्ष आहे की त्यांचं सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना सहकार्य, असं सहकार्य सदा चालू राहावं आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं मी खूप खूप अ, धन्यवाद देतो. त्याच पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांच्या शुभेच्छा आपल्या पाठीशी आहे. धन्यवाद.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल.
त्याचं टेन्शन कमी झालं.
अ, मी पालक आहे. माझी मुलगी दहावीला आहे, काळाराम दाते. तर जे सोय करून दिली आमच्या इकडं, एस टीचा प्रवास किंवा कोणत्याही गाडीचे वाहनांना लय प्रॉब्लेम येत असल्यामुळं, शाळे मुलांना त्रास होत असल्यामुळं जी सोय करून दिली अण्णांनी ते एकदम उत्तम आहे. आणि अशी सोय करी त्यांनी पुढं असं सहकार्य केलं तर शाळेच्या कुठल्याही पोराला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही येण्या जाण्याचा. आणि ही सोय एकदम महत्वाची आहे, कारण एवढ्या अं, एवढ्या लांब जर प्रवास करायचं म्हटलं तर शाळेच्या पोरांना, घरच्यांना याचा लय त्रास झाला असता. तर त्यांचं मी मनापासून अं, आभार मानतो आणि पुढे त्यांनी असंच अं, हे कार्य त्यांनी जर चालू ठेवलं तर शाळेच्या कुठल्याही पोराला प्रॉब्लेम येणार नाही. धन्यवाद.
नाव सांगायचं.
नमस्कार, माझे नाव कीर्ती नितेश काळे. सु सुनील अण्णा शेळके यांनी आमच्यासाठी खूप छान अ, गाडीची व्यवस्था केली. त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आम्हाला गाडीची सुविधा करून दिली. मावळातील सर्व मावळातील सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी जाण्यासाठी गैरसोय होत असल्यामुळे सुनील अण्णा शेळके यांनी गाडीची उत्तम सोय करून दिली. त्यांचे ध मनापासून आभार मानते. धन्यवाद.